जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या वतीने गुरुवार दिनांक सत्तावीस जून रोजीपासून न्याय मिळेपर्यंत धरणाच्या बांधावरील आदिवासी वाडीच्या गणपती मंदिरासमोर उपोषण आंदोलन व पाणी बंद करण्याचा इशारा शासनास दिला आहे. शासनाने कोणताही कायदा लागू न करता बेकायदेशीर बांधलेल्या मोरबे धरणास प्रशासनाने दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रकल्पग्रस्तांच्या झालेल्या बैठकीत मान्य केल्याप्रमाणे दोन हजार तेराचा कायदा शासनाकडून मंजूर करून घेऊन लागू करावा व कायदेशीर भूसंपादन व पुनर्वसन करावे या प्रमुख मागणीसाठी मोरबे धरण प्रकल्पग्रस्त कृती समिती आंदोलन करणार आहे.
मोरबे धरणाला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून सुरुवात झालेली आहे. त्यावेळेपासून मोरबे प्रकल्पग्रस्त प्रामुख्याने मागणी करते, मोरबे धरणाला पुनर्वसन कायदा लागू करा, मोरबे धरणातील प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी द्या, जमिनीला योग्य भाव द्या आणि गावाचं डेव्हलप कायद्यानुसार करा. पण आजपर्यंत तेहतीस वर्ष आम्ही पाठपुरावठा करून सुद्धा मोरबे धरणाला आजपर्यंत कोणताही कायदा पुनर्वसन कायदा लागू केलेला नाही. प्रत्येक वेळी मोरबे धरणाला पुनर्वसन कायदा लागू करा असं खोटं आश्वासन देऊन मंत्री महोदयांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी मोरबे धरणातील प्रकल्पग्रस्तांच्यावर आजपर्यंत अन्याय केलेला आहे. त्याचा एक उदाहरण म्हणून ताजे जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय तशी जिल्हाधिकारी साहेब भा भारत वाघमारे यांच्या दालनात मिटिंग झाली. त्यावेळी आम्ही प्रामुख्याने मागणी केली, मोरबे धरणाला पुनर्वसन कायदा लागू करा. त्यावेळी त्यांनी असंच आम्हाला एक आश्वासन दिलं की दोन हजार तेराचा पुनर्वसन कायदा तुम्हाला लागू करण्यासाठी मी प्रस्ताव पाठ पुढे पाठवतो म्हणून. आज सहा महिने झाले तरी प्रस्ताव काही आम्हाला उत्तर मिळालं नाही आणि त्यासाठी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा नकारात्मक उत्तरं देऊन आमची फसवणूक होते. त्यामुळे आज आम्ही नाविलाजाने नवी मुंबईकडे जाणारा पाणी बंद करण्याचा डिसिजन घेत आहोत. जोपर्यंत आमचा प्रश्न आमचे लोकप्रतिनिधी विधानसभेत चर्चेला घेत नाहीत तोपर्यंत आमचा उपोषण उपोषणाच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने जरी आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर नाविलाजाने आम्ही मोरबे धरणा धरणातून जाणार नवी मुंबईला पाणी तो बंद करणार आहोत. तरी ही वेळ आमच्या गरीब शेतकऱ्यांच्यावर साठ टक्के आदिवासी जनतेवर शासनाने येऊन देऊ नये, ही आमची त्यांना एक कलकलीची विनंती आहे.
साहेब, हे धरणाला आज तीस वर्ष झाली. तीस वर्षात प्रशासनाने एकतर्फी शेतकऱ्यांची फसवणूक करून याला अठराशे चौऱ्याण्णवचा कायदा जरी नोटिसा दिल्या तरी सिंचन प्रकल्प नसल्यामुळे हा कायदा तुम्हाला लागू होत नाही असं सांगून आजपर्यंत तीस वर्ष सगळ्या सुविधापासून वंचित ठेवले आणि आत्ता दोन हजार तेराचा कायदा दोन हजार चोवीस साली आम्हाला लावतो म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी कबूल केलं आणि तो प्रस्ताव शासनाकडे पाठवतो. आज शासनाची मंजुरी नसताना हा धरण जवळजवळ तीन हजार कोटीचा दोन हजार नऊ साली असताना तो नवी मुंबईला प्रशासनाने डायरेक्ट फक्त पाचशे त्रेपन्न कोटीला विकला आणि गरिबांच्या जमिनी बाकी चौदा हजार रुपये एकर किंवा ऐंशी रुपये एकर पोट खराबा अशा कमी किमतीत घेऊन त्यांना नोकरी दिली नाही, लाभक क्षेत्राचा फायदा नाही, पुनर्वसनाचा कायदा नाही आणि उपजीविकेला साधन नाही, अशा प्रकारे घोर अन्याय केलेला आहे. आणि प्रशासनाने तितक्या वर्षी आम्हाला वेगवेगळे आश्वासन देऊन टाइमपास केला, परंतु हा विषय विधानसभेत एकही आमदारांनी मांडला नाही आणि त्याच्यावर योग्य असा लोक लोकप्रतिनिधी निर्णय घेतला नाही. तो निर्णय घ्यावा याच्याकरताच आजचं आमचं आंदोलन आहे असं आम्हाला सांगायचं आहे.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.